मुंबई काँग्रेसतर्फे आज आम्ही अमित शहानी जे वक्तव्य लोकसभेमध्ये केलं त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण आज जे काय ते बसलेत ते संविधानामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्या ठिकाणी बसलेत. जे त्यांच्या पोटात आहे ते त्यांच्या ओठावर आलेलं आहे आणि जे काय ते बोललेत त्यामुळे आमच्या अख्ख्या देशाच्या आंबेडकरी अनुयायांच्या भावना त्यांनी दुखावलेल्या आहेत. त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी ताबडतोब नैतिकता धरून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. कारण ते आंबेडकर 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 हे फॅशन हो गया है. इतनी बार अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग प्राप्त होता, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. खरं म्हणजे खरं एकेरी उल्लेख करून त्यांनी हे केलेलं आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेस कुत्र्या मांजरांना ज्या ठिकाणी पाणी प्यायची सोय होती त्या ठिकाणी माणसांना सोय नव्हती. अशातून आजपर्यंत आमच्या अनुयायांना इथपर्यंत आणलंय. आम्ही स्वर्गापेक्षा पुढे गेलेलो आहोत, म्हणून आम्हाला स्वर्गाची भाषा न करता अमित शहानी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माफी मागून, आंबेडकरी अनुयायांची जाहीर माफी मागून त्यांनी नैतिकतेचा राजीनामा द्यायला पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एकेरी उल्लेख ते करूच कसे शकतात? ज्या संविधानामुळे ते आज त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते अशा पद्धतीने वक्तव्य करतात. आम्ही पूर्ण मुंबई काँग्रेसच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. तर आता ते आमच्या लेवलला आम्ही निषेध तर सुरुवात केलेलीच आहे, ते त्यांच्या पद्धतीने पण करतील. आम्ही केलं म्हणजे महा- महाविकास आघाडीनेच केलं असं गृहीत धरूनच चाललेलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.